हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. सुखरे होत जाणे. हेची माझे चित्ती आता राहो प्रीती, vitthal सुषुप्ती जागृती स्वप्नासी. आणिक नाही मागणे राज्य चाड संपत्ती धने, जिव्हे सुख तेणे घेता देही नाम तुझे. तुझे रूप सर्वा ठाई देखे ऐसे प्रेम देई, ठेवावा हा पायी अनुभव चित्ताचा. जन्म मरणाचा बाध समूळुनी तुटे कंद, लागो हाची छंद हरी गोविंद वाचेसी. काय पालटे दुरुषणे अवघे कोंदाटे चैतन्य, जीव शिवा खंडण होय तरे चिंतिता. तुका म्हणे याची भावे आम्ही घालो तुझ्या नावे, सुखे होत जन्मे भलते याती भले तैसी. जागृतीत स्वप्नात सुषुप्तीत चित्तामध्ये प्रेम असो, धनसंपत्ती असे दुसरे काही नको. तुझे नाम घेताना माझ्या देहाला सुख व्हावे, तुझे रूप सर्व ठिकाणी दिसावे, माझ्यावर प्रेम असू द्यावे, माझे चित्त तुझ्या ठिकाणी असावे. जन्म मरणाची बाधा समूळ नष्ट व्हावी, वाणीत चिरंतन नामघोष असावा, दर्शनाने कायापालट व्हावा, जीव शिव भाव नष्ट होऊन चैतन्य भासावे. हरीच्या चिंतनाने तरुणोपाय होतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुझे नाम घेऊन आम्ही तृप्त झालो आहोत. आता कोणत्याही जातीमध्ये माझा जन्म होवो. जय जय राम कृष्ण हरी.